Chandrapur महानगरपालिकेच्या नवनियुक्त महापौर संगीता खांडेकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबई येथे सदिच्छा भेट घेत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी विविध मागण्या मांडल्या. मुख्यमंत्र्यांनी नव्या महापौरांचे अभिनंदन करत राज्याचे माजी वन व सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने ही भेट पार पडली. यावेळी नगरसेवक राहुल पावडे उपस्थित होते. भेटीदरम्यान महापौरांनी जीएसटी भरपाई रक्कम वाढविणे, पंधराव्या वित्त आयोगाच्या प्रलंबित निधी वितरित करणे तसेच पाणीपुरवठा आणि मलनिस्सारण प्रकल्पांसाठी राज्य शासनाकडून स्वहिस्सा निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली. चंद्रपूर शहरातील महत्त्वाच्या दळणवळण मार्गाच्या मजबुतीकरणासाठी अंदाजे पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या निधीची प्रशासकीय मान्यता देण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. तसेच शहर विकासासाठी काही नजूल जमिनी महानगरपालिकेकडे हस्तांतरित करणे या मागण्यांसाठी निवेदन दिले. या सर्व मागण्यांवर सकारात्मक भूमिका घेत मुख्यमंत्र्यांनी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले.